विशाल पाटील हा खासदार नको होता का? काँग्रेसच्या नेत्यांचं खच्चीकरण केल्यास तीव्र आंदोलन छेडणार, संजय बापू मेंढे. खासदार विशाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे डिजिटल फलक मिरज शहरात झळकले होते. या डिजिटल फलकाची परवानगी नसल्याने महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने डिजिटल फलक उतरून जप्त केले. या घटनेमुळे मिरज शहर काँग्रेस कमिटी पदाधिकारी तसेच विशाल प्रेमींनी तीव्र संताप व्यक्त करत महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करून तीव्र शब्दात महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. शहरांमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे बेकायदेशीर डिजिटल फलक असताना कोणत्या पक्षाच्या दबावाखाली एकतर्फी कारवाई करत खासदार विशाल पाटील यांचे डिजिटल फलक काढून जप्त केल्याचा आरोप संजय बापू मेंढे यांनी केला आहे. जोपर्यंत विशाल पाटलांची माफी मागून काढलेले डिजिटल फलक त्या ठिकाणी लावलं जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा शहराध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी दिला आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि दादावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या मिरज शहरामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आले होते. त्या ठिकाणचा बोर्ड आज या ठिकाणी महापालिका प्रशासनानं पोटतिडकीनं कोणाच्या तरी प्रेशरखाली येऊन या ठिकाणी आज काढण्यात आलेले आहेत. खऱ्या अर्थानं या मिरज शहरामध्ये कालपासून काल परवा चार दिवसा आठवडाभर महिना वर्षभर झाले गेले हजारो बोर्ड या ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये लागलेला असताना कुठल्याही अधिकाऱ्याच्या डोळ्याला तो बोर्ड कटला कुणाचा दिसला नाही. पण आज विशालदादा पाटील खासदारांचा वाढदिवस असल्यानं कार्यकर्त्यांनी लावलेले बोर्ड मात्र त्यांच्या डोळ्याला दिसत आहेत. हे जाणीवपूर्वक केलेलं कटकारस्थान आहे. हे जाणीवपूर्वक त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. त्यांना हा खासदार नको होता का? हे प्रशासन कुणाच्या दबावाखाली, कुठल्या पक्षाच्या दबावाखाली येऊन काम करतंय का, अशी विचारणा आम्हाला या ठिकाणी आज करावी लागणार आहे. कारण दादावर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत, चाहते भरपूर आहेत आणि त्यांचं कुठंतरी म्हणजे खच्चीकरण करायच्या दृष्टीनं त्यांनी आज या ठिकाणी बोर्ड काढलेला आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं, सर्व दादावर प्रेम करणाऱ्या वतीनं, ते प्रेम करणाऱ्याच्या वतीनं या घटनेचा आणि या महापालिका प्रशासनाचा आज आम्ही धिक्कार करतो, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.